तर्फे येवल्या तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समितीच्या संदर्भामध्ये आज मुलाखती जे आहे आम्ही घेत आहोत काही दिवसांपूर्वी नगरपालिकेच्या मुलाखती घेतल्या त्यानंतर नगरपालिकेची निवडणूकसुद्धा घोषित झाली आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच ज्या जिल्हा परिषदेच्या सुद्धा निवडणुका घोषित हो होण्याची शक्यता आहे म्हणूनच आज जे आहे आम्ही या तालुक्याच्या संदर्भामध्ये गट जे आहे मुलाखती घेण्याचं ठरवलं आणि मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार पंचायत समिती आणि गटाच्या संदर्भामध्ये आलेले आहेत तर त्यांची जे मुलाखतीच्या दरम्यान त्यांचे बाजू समजून घेऊन कोण किती चांगलं काम करू शकतो कोणाची किती लोकप्रियता आहे कोण तिकडे जे आहे लोकांचं विकासाच्या दृष्टिकोन ठेवून कामं करू शकतात असे जे आहे सक्षम असे उमेदवार देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही भूमिका घेणार आहोत शेवटी जे आहे सर्व उमेदवारांची मुलाखती झाल्यानंतर आदरणीय भुजबळ साहेब जे आहेत या संदर्भामधला कोणाला उमेदवारी द्यायचा त्याचा निर्णय घेतीलच पण तत्पूर्वी जे आहे ही आमची जी आहे एक सर्वांच्या भेटीगाठी घेऊन कशा पद्धतीने पुढे काळामध्ये निवडणूक हाताळायची त्या संदर्भामधली आम्ही ही बैठक बोलवलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष अजितदादा असतील आणि तटकरे साहेब यांच्या माध्यमातून जे आहेत काही दिवसांपूर्वी जे आहे जिल्हावर बैठका झाल्या त्यामध्ये जे आहे अनेक लोकांनी जे आहे प्रश्न विचारले होते की बा आपण युती करायची का स्वतंत्र लढायचं तेव्हा स्पष्ट असं त्यांनी संकेत आम्हाला दिले आहेत की जिथे तुमची ताकद आहे तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतः जे स्वबळावर निवडून येऊ शकता तर तिकडे तुम्ही स्वतः लढू शकता तुम्हाला वाटलं की नाही इकडे युती करण्याची आवश्यकता आहे तर तुम्ही युतीचा जो आहे प्रस्ताव समोरच्या पक्षाकडे तुम्ही देऊ शकता असं स्पष्टपणे त्यांनी संकेत आम्हाला दिलेले आता तरी आमच्याकडे येवल्याला तशी काही परिस्थिती जाणवत नाहीये परंतु मुलाखती अंती आणि सर्व ज्येष्ठ नेते जे आहे त्यांच्याशी चर्चा करून पुढील जे आहे दिशा आम्ही ठरवू हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव